तुम्ही जी मऊ लुसलुशीत बर्फी बघताय ना, ती मी ही नासलेल्या दुधापासून बनवली, म्हणजेच फाटलेल्या दुधापासून. ही बर्फी कमी वेळेत आणि कमी साहित्यात बनते आणि यामध्ये आपण एक छोटीशी वस्तू घातली आहे, ती कोणती बरं? पण त्यासाठी तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहायला लागणार, तर कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा. तर चला लगेच आपण बर्फी बनवायला सुरू करूया. तर सुरुवातीला काय करायचं, दूध जर नासल तर ते पूर्णपणे उकळून घ्यायचे. दूध जर जरा आपण उकळून घेतले तर असा हा घट्ट भाग साईडला होतो. तर आपण ते चाळणीने हे काढून घ्यायचे, पाणी एकीकडे आणि दूध एकीकडे. नंतर एका जाड बुडाच्या कढईमध्ये हे आपण काढून घ्यायचं आणि चमच्याच्या साहाय्याने असे रगडून रगडून घ्यायचे. एकदम मऊ लुसलुशीत हे आपल्याला करून घ्यायचे आहे. असे केल्याने बर्फी छान मऊ लुसलुशीत होते. तर हे बघा, अगोदर हे दूध घट्ट होते, एकदम दाणेदार दिसत होते. यापुढे कधी दूध जर नसेल तर फेकून देऊ नका. अगदी घरच्या साहित्यात ही अशी रसरशीत बर्फी बनवायची, म्हणजे दूधही वाया जाणार नाही आणि पैसेही वाचतील आणि मुलं तर खूप आवडीने खातील. कमी मेहनतीत आणि कमी साहित्यात म्हणजेच घरच्या साहित्यात ही आपल्याला होणारी बर्फी एकदम मऊ लुसलुशीत होती बर्फी. तर पहा, ही घोटून घोटून मी मऊ सॉफ्ट एकदम करून घेतलेली आहे. तर आता ही कढई आपण गॅसवर ठेवायची. गॅस सुरुवातीला बारीक करायचा. आता हे पहा, आपल्याला हे सारखे सारखे दूध हलवत राहायचे आहे. तर दूध घातले की लगेच हे पातळ होते आणि थोड्या वेळाने हे दूध काय होते, घट्ट होते. तर पहा, तसंच झालेलं आहे. दूध आपले हे पातळ झालेले आहे थोडेसे. जसजसे आपण हलवू तसतसे हे घट्ट होते. आता हे पहा, दूध छान घट्ट झालेले आहे. तर इथून पुढे गॅस बारीकच करायचा, अजिबात मोठा करायचा नाही. यामध्ये 2 ते 3 चमचे मिल्क पावडर जरी तुम्ही वापरली तरीही चालेल, पण मी मिल्क पावडर वापरणार नाही. आपली दुधावरली साय ताजी फ्रेश ती घालणार आहे. जरी दुधावरची साय नसेल तर तुम्ही साधं दूध त्यात ॲड करू शकता, पण मिल्क पावडर व साय यामुळे बर्फी अगदी बाहेरून विकत आणतो ना तशी चवीला लागते. तर पहा, हे पातळ झालेले आहे. आपण साय घातल्यामुळे हे पातळ झालेलं आहे, पण जसजसं आपण हे हलवू तसतसं हे घट्ट होते. तर कसे बुडबुडे आलेले आहेत पहा. एकसारखे हे हलवत राहायचे म्हणजे हे घट्ट होते, नाहीतर खाली करपू पण शकते. तर आपलं हे दूध पूर्णपणे त्यात आटलेलं आहे, घट्ट झालेलं आहे. अजून 2 ते 3 मिनटं आपण हे हलवून घेऊया. तर पहा, घट्ट झालेलं आहे. 2 ते 3 मिनटं आपण हे हलवून घेतलेले आहे. यामध्ये आता आपण काय करायचं, 1 ते 2 चमचे आपण तूप ॲड करायचे आपले घरचे. तुपामुळे आपल्या बर्फीला सुगंध खूप छान येतो व चव पण खूप छान लागते. आता जवळजवळ हे 3 ते 4 मिनटं आपल्याला हे हलवत राहायचे आहे. हे बघा, याचा रंग बदलला आहे, म्हणजेच लालसर झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. एकदम सगळी नाही घालायची, थोडी थोडी ॲड करायची. तर मी यात थोडी घातलेली आहे आणि आता ती आपण हलवून घ्यायची.
तर ही साखर पूर्ण आपल्याला वितळायची, त्यानंतरच आपण दुसरी घालायची. कढईच्या कडेला जे चिकटलेले मिश्रण आहे ते खरडून आपण यामध्ये घालायचे, म्हणजे ते करपणार नाही. थोडेसे हातावर घेऊन आपण पाहायचे गोड झाले की नाही. जर साखर लागली तर आपण त्यात अजून ॲड करायची. तर मी यात थोडीशी साखर ॲड करायला लागली आहे. जी थोडी राहिलेली ना आपली मगाशी तीच ॲड केली आहे. तर ही पण साखर आपण मिक्स करून घ्यायची आहे. साखरेचं प्रमाण एकदम परफेक्ट झालेलं आहे. तर हे मिश्रण असं घट्ट होईपर्यंत असं आपल्याला परतून घ्यायचे आहे. बर्फी मऊ लुसलुशीत हवी आहे, त्यामुळे थोडेसे मऊ ठेवायचे. आता गॅस बंद करायचा. तर पहा, मिश्रण जसं आपल्याला पाहिजे आहे तसं झालेलं आहे. बर्फी तर खूप छानच होणार आहे. मिठाईचं जर आपल्याकडे खोकं जर रिकामं असेल तर त्यात पण तुम्ही सेट करायला ठेवू शकता किंवा वाटीच्या साहाय्याने जरी छाप पाडले तरी मुलांना खूप आवडेल. केकच्या भांड्यात जरी बनवलं तरीही चालेल, पण माझं मिश्रण कमी असल्यामुळे मी डब्यातच बनवणार आहे. यामध्ये तुम्ही केशर किंवा वेलची पावडर पण तुम्ही घालू शकता. तर मी वेलची पावडर ॲड करते यामध्ये. तर कलर पण बघा बदललेला आहे. वेलची पावडर मी गॅस बंद करून मगच त्यात ॲड केलेली आहे. तर चला बर्फी सेट करूया. बर्फी सेट करण्यासाठी मी इथे घेतलेला आहे डबा, जो आपल्या शाळेत जाण्यासाठी मुलांना वापरतो ना तो डबा मी घेतलेला आहे. या डब्याला मी तूप लावून घेतलेले आहे, त्यामुळे काय होईल, बर्फी काढताना आपल्याला सोपे जाईल. आता हे मिश्रण डब्यामध्ये घालून घ्यायचे आपण. चमच्याने हे आपल्याला हलक्या हाताने सेट करून घ्यायचे आहे. तर पहा, मी इथे छोटा डबा घेतला आहे, त्यामुळे माझी बर्फी अशी जाड होणार आहे. जर तुम्हाला पातळ हवी असेल तर जरा यापेक्षा मोठा डबा तुम्ही वापरू शकताय. तर तूप पण पहा, मी घातल्यामुळे जास्त तूप पण चमच्यात आलेले आहे. आता हे मिश्रण 2 ते 3 तास सेट होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं किंवा फ्रीजमध्ये जरी ठेवले तरीही चालेल. फ्रीजमध्ये ही बर्फी आपल्याला अर्धा तासच ठेवायची, जास्त वेळ ठेवायची नाही, नाहीतर आपली बर्फी घट्ट होऊ शकते. तर बघा, बर्फी आपली सेट झालेली आहे. एका चाकूने आपण हे याच्या कडा अशा सोडवून घेऊ. नंतर या डब्याला असं उलटं करून घेऊया व हाताने हळू थाप मारायची त्याच्यावर. तर पहा, एकदम गोल निघालेली आहे. तर आपण याचे असा छोटे छोटे पीसेस करून घेऊया चाकूने. तर मी पीसेस करून घेतलेले आहेत हे. यानंतर याच्यावर काजू, बदाम, पिस्ता घालून आपण सजावट करून घेऊया. तर आपली रसरशीत मऊ लुसलुशीत बर्फी तयार आहे. तुम्हाला ही बर्फी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. बर्फी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक द्या, व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींनी शेअर करा आणि चॅनेलवर नवीन जर असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी केलेल्या नवनवीन रेसिपी तुम्हाला लगेच पाहायला येतील. तर चला पुन्हा भेटू अशाच छान रेसिपी बरोबर.